मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस, मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन.
जेव्हापासून देवेंद्र फडणवीस राज्यात सत्तेच्या केंद्रस्थानी आले तेव्हापासून त्यांनी महाराष्ट्राच्या विकासाचा धडाका लावला. त्यामुळे इंडी आघाडीची कोंडी झाली. देवेंद्र फडणवीस जेव्हा विरोधी पक्षात बसले होते तेव्हा सुद्धा त्यांनी सत्ताधाऱ्यांचे घोटाळे बाहेर काढत महाविकास आघाडीला स्वस्थ बसू दिलं नाही. आता तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा शहरी असो वा ग्रामीण सगळीकडे विकासाचा सपाटाच लावला. महिला, शेतकरी, विद्यार्थी, वृद्ध सगळ्या वर्गांना याचा फायदा होताना दिसत आहे. आता विपक्षाला कमबॅकसाठी फारसे मार्ग उरले नाहीत म्हणून विपक्षाने महाराष्ट्राला अस्थिर करण्याचे, महाराष्ट्र पेटवण्याचे वारंवार प्रयत्न केलेत.
एवढं मणिपूरला झाल्याच्या नंतर महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली.
मैं तो कह रही हूँ प्रोटेस्ट तो बहुत सभ्य था, वहां पे तो आग लगानी चाहिए थी.
ये जो बांग्लादेश में हुआ है उससे हमारे देश के जो सत्ताधारी है कुछ सबक ले.
उद्याच्या बंदच्या आड पोलिसांची दादागिरी होऊ देऊ नका.
मात्र फडणवीसांनी महाराष्ट्राच्या शांतिप्रिय जनतेच्या साथीने हे सगळे प्रयत्न उलथवून लावले आणि कुठेही काहीही अघटित घडले नाही.
और बाबा रामगिरी को अटैक करने की पूरी पूरी कोशिश करेंगे हम इंशाअल्लाह.
मुसलमान ने चूड़ी नहीं पहना है. मुसलमान मुसलमान अगर.
महाराष्ट्र पेटवण्याच्या याच साखळीत अजून एक नवीन भर म्हणजे महाराष्ट्रात सांप्रदायिक दंगली घडवून आणण्यासाठी इम्तियाज जलील यांनी महिनाभराहूनही जुन्या प्रकरणाला उकरून महाराष्ट्रात अराजकता पसरवण्याचा प्रयत्न केला. तालिबानच्या ताफ्यांसारख्या गाड्यांचा एक ताफा घेऊन ते मुंबईला पोचलेत. मात्र देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पोलिसांनी ठरवलं आहे, आता बास. विरोधी पक्ष विरोधाशिवाय करणार तरी काय? मात्र महाराष्ट्रात विकास आणि स्थिरता राखण्यासाठी देवेंद्र हाच एक उपाय.